सुटला.
अडतीस सुटला.
मैदानाचा अडोतीस.
अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये पाच गाड्या पळतात. इकडे तीन नंबरवरती नागठाणा, चार नंबरवरती छत्रपती संभाजीनगर, पाच नंबरवरती मुंडे आणि पड्याल अतिशय सुंदर अशी लढत दिली खामगावकरांनी. गाडी क्रमांक अडतीसचा निकाल, अडतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जरीमरी आहे प्रसन्न दीपिका गुरुनाथ मुंडे, दिया जितेश मुंडे, आगासव दिवा या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
एकोणचाळीस लावून घ्या. एक वरती अनिकेत वाघ मोन्या ग्रुप चिंचनेर, बावन्न अठ्ठेचाळीस काळ भैरवनाथ महाराज प्रसन्न रायफल ग्रुप तिडी. दोन वरती आहे जरीमरी प्रसन्न सुरेश शेठ सोनवणे तिसगाव कल्याण शंभूराजे भोसले. तीन वरती बाळूमामा प्रसन्न.